हाय हॅलो नमस्कार, माझ्या नवीन मराठी ब्लॉगमध्ये स्वागत. आणि हे ब्लॉग आहे बुधवारचा ब्लॉग आहे. आणि आता सकाळचं नऊ वाजलेलं आहे. इकडे नाश्ता चहा पाणी सगळं आवरलेलं आहे. मी जर का स्वयंपाक करायला लागलो आहे आणि स्वयंपाकमध्ये इथं कढी करायला लागलो आहे. ताई गावाकडनं येताना दही आणले होते, मग त्यातलं दही शिल्लक राहिलेलं आहे आणि त्याचंच आता कढी करायला लागलो आहे. आणि कढीमध्ये काय काय टाकलं आहे, मिरची मिरची आणि जिरं कोथिंबीर बारीक करून घातलेलं आहे आणि लसूण कढीपत्ता जिरं मोहरी ते पण फोडणीला टाकलेलं आहे. आणि कसं वाटलं प्लीज कमेंटमध्ये सांगा. आणि चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. दोडक्याची भाजी आणि कढी झालेलं आहे. आणि इकडं अंडा गिरवी करायला लागलो आहे. आणि इकडं चार अंडे मी उकडून घेतलेलं आहे. आणि इकडं चांगलं लांब कांदा चिरून घेतलेला आहे. कांदा असा तेलामध्ये चांगला भाजून घ्यायचा आहे. आणि इकडे गिरवी तयार करून घेतलेला आहे मी. आणि गिरवीमध्ये सगळं मसाला आहे, खडा मसाला, कांदा, टोमॅटो सगळं मसाला आहे. आणि ह्यामध्ये कांदा चटणी तेवढंच टाकलेलं आहे. तेलामध्ये चांगला व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. आणि हे गिरवी टाकते ह्यात. आणि मग अशी मी कढी केलं होतं, कढी ते उकळू द्यायचं नाही, कारण कढी उकळल्याने फुटतं ते, त्यामुळं नुसतं तेवढं गरम करून घ्यायचं आहे. आणि घट्टच तसंच चांगलं राहतं आहे ते. मग आपण गॅसवर ते उकळलं का नाही फुटतं आहे कढी. मग इकडं अंडा अंडा गिरवी तयार झालेला आहे. चला या जेवायला तुम्ही पण. आणि इकडं भात चपाती आणि आमटी सगळं ते पण तयार झालेलं आहे. कढी झाले, दोडक्याची भाजी पण झालेलं आहे. आणि इकडं अंडा गिरवी पण झालेला आहे. चला या जेवायला तुम्ही पण. आणि दोन दिवसात गावाकडनं सगळे येणार आहेत. आणि मी आलो इकडं, मोठ्या ताई तिकडं गावाकडं जरा काम आहे म्हणून ते त्यांनी गेलेलं आहेत. आणि पोरं त्यांनी सगळे येणार आहेत दोन दिवसात. आणि इकडं कोथिंबीर भिजवा लागलो आहे आम्ही पोरं, आशिष, मी आणि ताई, कारण ह्यांनी गेल्यात दवाखान्याला. आणि आईंची भाऊ आलेले आहेत, त्यांनी त्यांचे दादा वहिनी आलेले आहेत. त्यांना बरं नाही म्हणून त्यांनी इकडं आलेलं आहे दोन दिवस. त्यांना घेऊन त्यांनी म्हणजे दादांना तेवढंच बरं नाही, आईंच्या दादासनी त्यांना घेऊन दवाखान्याला घेऊन गेलेलं आहेत. इकडं कोथिंबीर आम्ही भिजवा लागलो आहे. कोथिंबीर कसं त्याला पाण्याने पाणीत चांगलं असं बुडवून काढायला लागतं आहे, असं म्हणजे ऊन जास्त आहे त्यामुळं पाणी असलं की असं टवटवीत राहतं आहे कोथिंबीर. त्यामुळे इकडं बघा सगळं पाच पाच ढीग करून ठेवलेलं आहे. आणि हे बघा हे आम आमच्या आईची वहिनी आता सगळे घेऊन भाजीला गेलेले आहेत. आणि इकडं मी पण भाजी विकायला जाणार आहे. आणि बाहेर कसं पावसाचं वातावरण पण आहे.
इकडं सगळं काम पण आवरायचं आहे, बाकीचं काम सगळं आवरून घेतो. मग इथं आई आज येताना काय आणलेलं आहे बघा, आंबा आणलेला आहे. आणि गावात दोन दिवसात गावाकडे सगळे येणार आहे म्हणून खायला तिने आंबा घेऊन आलेला आहे. आणि कसं वाटलं प्लीज कमेंटमध्ये सांगा व्हिडिओ. आणि व्हिडिओ इथंच थांबवतो. प्लीज व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. मग आंबा सगळं मी इकडं बुट्टीमध्ये काढून ठेवायला लागलो. इकडं मी गवत टाकलेलं आहे खाली बुट्टीत, कारण ते बॉक्समध्येच होते. ते गवत सगळं टाकून त्यावर आंबा ठेवतो आणि कॉटनच्या एक कापडाने बांधून ठेवतो दोन दिवस आणि पिकते ते. परत भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.